सोलापूर महापालिका उद्यान विभागातील कायम कामगार प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी हे झाडाच्या फांद्या कापत असताना तोल गेल्याने झाडावरून जमिनीवरील फरशीवर पडून मृत्युमुखी पडले.
सोलापूर महापालिका उद्यान विभागातील माळी या पदावर कार्यरत असलेले कायम कामगार प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी हे तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभ येथील उद्यानाची देखभालीसाठी कार्यरत होते. शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास हुतात्मा स्तंभ इथं झाडांच्या फांद्या अस्ताव्यस्त वाढल्यानं ते कापायला झाडावर चढले. फांद्या कापत असताना तोल जाऊन हुतात्मा स्तंभ येथील जमिनीवरील फरशीवर पडले. तेव्हा डोक्याला मार लागून रक्तस्राव सुरू झाला. तेथील नागरिकांनी त्यांना ताबडतोब मार्कंडेय रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्यानं अखेर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. बावन्न वर्षांचे होते. ते भवानीपेठ इथं राहत होते. त्यांनी यापूर्वी प्राणी संग्रहालय, रूपाभवानी उद्यान इथंही सेवा बजावली. ते मूकबधीर होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्यानं कलशेट्टी कुटुंबच उघड्यावर आलं. कलशेट्टी कुटुंबीय आणि त्यांचे नातलग धाय मोकलून आक्रोश करत रडत होते. दरम्यान यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी मार्कंडेय हॉस्पिटलमध्ये मृत प्रभुराज कलशेट्टी यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केलं. तसंच पुढील कार्यवाही करण्याची हमी दिली. त्यांच्यासमवेत माजी नगरसेवक शिवानंद पाटील, बाळासाहेब अळसंदे उपस्थित होते.
ते कर्मचारी प्रभुराज कलशेट्टी हे आज ड्युटीवर असताना बलिदान चौकमध्ये आपल्या झा झाडाची छाटणी करत असताना त्यांना अचानकपणे का पाय घसरून त्यांचं वरनं पडले. त्यांना ताबडतोब रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आणि रुग्णालयामध्ये पाच वाजता त्यांचं निधन झालं. आज आपल्याला माहीत आहे की सातत्यानं प्रत्येक वेळेला ड्रेनेज साफ करत असताना किंवा झाडे झाडे काढत असताना जर असताना त्या खरं तर झाडं साफ करत असताना त्याला लिफ्ट असलेली गाडी पाहिजे. म्हणजे ते जर का तिथपर्यंत गाडीवर जाऊन जर गा झाडे छाट छाटता यावं की झाडावर चढून मग जाऊन फांद्यावर उभारून जर का झाडं छा छाटत असेल तर असं असल्या ह्या दुर्घटना होतच राहणार आहे. त्याची काळजी महानगरपालिकेने ताबडतोब घ्यावी. आज त्यांचा मृत्यू झालेला आहे अचानकपणे आणि त्यांच्या अचानकपणे झालं तर त्यांना त्यांचे दोन मुलं आहेत, त्यांच्या पा पाठीमागे कोणी नाही, दोन मुलं लहान आहेत, त्यामुळे त्यांचा प्रपंचाचा भवितव्याचा विचार महानगरपालिकेच्या वतीनं मी आयुक्त साहेबांना भेटणार आहे आणि सांगणार आहे की त्यांनी यांचा विचार करायला पाहिजे आणि त्यां त्याच्यानंतरनं त्यांनी कायम कर्मचारी असल्यामुळं त्यांच्यानंतरनं त्यांच्या घरातल्या कोणाला तरी नोकरी मिळावी.
ते कर्तव्य बजावत असताना मरण पावल्यानं त्यांना तातडीची मदत आणि अनुकंपा तत्वावर त्यांच्या मुलांना महापालिका सेवेत घेण्याची मागणी उपस्थित नागरिक करत होते.
प्रभुराज कलशेट्टी यांचं कर्तव्यावर असताना दुर्घटना होऊन, अपघात होऊन त्यांचं मयत झालेलं आहे. यामुळं कलशेट्टी कुटुंबियाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. महापालिकेच्या नियमानुसार कर्तव्यावर मयत झाल्यामुळं त्यांना ताबडतोब दहा लाखाची वैद्यकीय मदत आणि त्यांच्या एका मुलास अनुकंपा या नियमाखाली सेवेत घेण्याची लेखी हमी महापालिकेने द्यावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा वीरशैव व्हिजन या आमच्या संघटनेच्या वतीनं महापालिकेच्या समोर एक मोठं आंदोलन आम्ही उभा करण्याचा या ठिकाणी निर्णय घेत आहोत. तरी याची दखल मनपा प्रशासनाने घेऊन कलशेट्टी कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा ही आमची मागणी आहे.
सोलापूर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षेचं साहित्य न देताच कामावर पाठवलं जात आहे. त्यामुळं कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून काम करतात. परिणामी अशा प्रकारे काम लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली.
मी बसवराज कलशेट्टी, माझा भाऊ प्रभुराज धोळप्पा कलशेट्टी हा महा सोलापूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये सफाई कर्मचारी माळी म्हणून तो कर्तव्यावर आज सकाळी असताना त्या ठिका कामाच्या ठिकाणी हुतात्मा स्तंभ बलिदान चौक सोलापूर तुळजापूर वेस या ठिकाणी कामावर असताना झाडाचे वाढलेल्या झाडाच्या फांद्या छटाईचं काम करत असताना त्यांनी खाली पडला, त्यास मुकामार लागून मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, पोटाला लागलेला आहे, पायाला लागलेला आहे. अशा जखमी अवस्थेमध्ये तिथल्या स्थानिक नागरिक आशिष गायकवाड याने मार्कंडेय रुग्णालय सोलापूर या ठिकाणी त्याला दाखल केलं आणि उपचार चालू असतानाच त्याची साडेपाचच्या दरम्यान प्राणज्योत मालवलेली आहे. आणि अशा या बिकट प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त क्रमांक एक पवारसाहेब आणि महापालिकेचे दुसरे अधिकारी मुलानी साहेब यांनी या ठिकाणी मार्कंडेय रुग्णालयात भेट दिली व त्यांनी प्रभुराज कलशेट्टीच्या दोन्ही मुलापैकी त्याच्या पत्नीला आम्ही सर्व जे काही महापालिकेचे कायदेशीर प्र प्र प्रक्रियेतनं जे काही मदत करता येईल ते आम्ही करण्यास तयार आहोत, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. फक्त या ठिकाणी एवढीच आपल्या माध्यमातून मागणी आहे की या प्रभुराज कलशेट्टीच्या कुटुंबियांना महापालिकेनं वाऱ्यावर न सोडता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मदत करावी आणि.